बघा कोणत्याही उमेदवाराला आपण थांबलो करायचं भ्रष्टाचार करणाऱ्यांच्या बैलाला Come on. हरही रहो हरहौली हरहो चकर अरे महिल वरषदल्या नतरांच्या महिलाला अरे जातीवाद आणणाऱ्या प्रतिनिधींच्या महिलाला एक गोष्ट एक गोष्ट सांग घ्या हो देखो भैया ने पुरे हाल लावला होळी ने होळी काशी कोळी होळी ने होळी काशी कोळी টি <imitation>

ما عليه ایک منٹ ہاری رہو ہاری کڑات چ پوي ہاري رہو ہاري کڑات چ پوي ہاري رہو ہاري کڑات چ پوي ग्रहण देशाच्या राज्याच्या राजकारणाला लागलेलं आहे ते गद्दारीचं ग्रहण असेल एक प्रकारे अताधिकारशाहीचं ग्रहण असेल या होळीमध्ये जळून नाही आणि अभिनेमध्ये जे जे अभद्र जे जे अमंगळ आहे ते होत आहे ही आपली संस्कृती ही आपली परंपरा आहे त्या पद्धतीनं देशाच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी गद्दारी ज्या ज्या पद्धतीने एकाधिकारशाही दिसते या सगळ्या अभद्र गोष्टी या होळीत जळून नाश व्हाव्यात हीच मागणी केली जर आपण बघितलं तर महाधे जानकर आतापर्यंत आपल्यासोबत चर्चा करत होते बैठका होत होत्या त्यांना उमेदवारी देखील दे, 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 दिली जाईल अशी चर्चा होती मात्र ते आता जर आपण बघितलं तर ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादा यांच्यासोबत आहेत त्यांनी हे महायुतीसोबत आहेत हे स्पष्ट केलेलं आहे बरं तर आत्ताच मी जी मागणी वाचली त्याच्या डिटेल्स मला माहीत नाहीत आणि जर माहीत नसेल तर त्याविषयी अधिक वाच्यता करणं हो योग्य बर आतापर्यंत तुमच्याशी चर्चा करत होते आतापर्यंत तुमच्याशी चर्चा करत होते नाही या संदर्भामध्ये हे बघा हे मोगलो कायम आहे आणि ही माझी भूमिका ही आज नाही माझी वर्षभूर्षी भूमिका कायम आहे मी त्या दिवशी एक सोशल मीडिया पोस्ट काही जणांनी या भावना व्यक्त केल्या ही जर इच्छा असेल कार्यकर्त्याची इच्छा असेल तर स्वतः महाराबाची इच्छा असेल तर या पद्धतीनं ती उमेदवारी जाहीर व्हावी अशी त्या लोकांची अपेक्षा पण हा शेवटी भारतीय जनता पक्ष काय म्हणणं होतं काय मागणी होती आपल्याकडे याविषयी मी ती जी बातमी आता पूर्ण दौऱ्यात आहे त्यामुळे याविषयी मी सविस्तर माहिती घेतलेली नाहीये त्यामुळे त्यावर मी खरं तर चर्चा करत होते काय चर्चा सुरू होती कुठल्या प्रभागासाठी कुठल्या मतदारसंघासाठी विजयबापू शिवतारे जे ते आज मला आता तुमच्या माध्यमातून समजतय पण या माध्यमातून विजयबापू शिवतारे सातत्यानं विधान करतायुसार विधानामध्ये किती वास्तविक ही गोष्ट लोकसभेचा अर्ज होतो भारतीय जनता पक्षाचे एक प्रमुख